लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपये पासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. राज्यातील महापालिका, नगरपरिषद, नगरपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मंगळवार सहा ऑगस्ट पासून काम बंद आंदोलन करणार असून बुधवार सात रोजी बेलापूर ते मंत्रालयावर लॉंग मार्च काढण्यात येणार आहे, अशी माहिती नगर परिषद कर्मचारी समन्वय समितीचे अध्यक्ष ए बी पाटील, कार्याध्यक्ष धनंजय पळसुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच इचलकरंजी, कुरुंदवाड आदी शहरातील पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी केवळ निदर्शने केली जाणार आहेत, असेही त्यांनी सांगितले. ते म्हणाले, राज्यातील महानगरपालिका, नगरपरिषद व नगरपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत संवर्ग कर्मचारी संघर्ष समिती व नगरपरिषद कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने कोल्हापूर येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले होते. यावेळी अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती, पण याबाबत अद्याप कोणतीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे निदर्शने करण्यात येणार असून मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले. नव्याने निर्माण झालेल्या नगरपंचायतीमधील पूर्वाश्रमीचे उद्घोषणेपूर्वीपासून ग्रामपंचायत सेवेत कायम असलेल्या कर्मचाऱ्यांना विनाअट सरसकट तातडीने सेवेत सामावून घ्यावे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठासमोर शासनाने सफाई कर्मचाऱ्यांना वारसा हक्क लागू करण्याबाबत ठोस भूमिका मांडून लवकरात लवकर वारसा हक्काच्या जागा भराव्यात. राज्य सरकारच्या विविध विभागातील कर्मचाऱ्यांप्रमाणे नगरपरिषद कर्मचाऱ्यांना दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्यात यावा व ज्या कर्मचाऱ्यांना बारा व चोवीस वर्षांची कालबद्ध पदोन्नती लागू केली नाही त्यांना ती लागू करावी. कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करावे व त्यांना समान कामाला समान वेतन द्यावे. कर्मचाऱ्यांचे वेतन पाच तारखेच्या पूर्वी होण्यासाठी सेवार्थ प्रणाली सुरू करावी आदींसह पंधरा मागण्यांचा समावेश आहे. पत्रकार परिषदेस हरिमाळी, गणेश शिंदे, शंकर असगर, सूर्याजी भोपळे, नंदकुमार कांबळे, रमेश कांबळे, नंदकुमार चौधरी व पदाधिकारी उपस्थित होते.